sharad pawar हे महाराष्ट्रातले मोठे नेते आहेत आणि कोणत्याही निवडणुकीचे सूत्र, समीकरण आणि गणित ऐनवेळी बदलण्याची ताकद त्यांच्यात असल्याचं बोललं जातं. कारण गेल्या निवडणुकीचा जर आपण संदर्भ घेतला तर एका पावसात त्यांनी केलेलं भाषण हे सगळ्या निवडणुकीचे चित्र बदलण्यासाठी पूरक ठरलं होतं. पण आता या वर्षीचाही विचार केला तर कमी दिवसात ते जास्त सभा घेणार आहेत, त्यामुळे त्यांच्या क्षमतेचं आणि नेतृत्वाचं सगळीकडून कौतुक केलं जात आहे. पण दुसरीकडे निलेश लंके जे की ajit pawar गटातून sharad pawar गटात आले, sharad pawar गटांनी तुतारी हातात देऊन त्यांना नगरची उमेदवारी दिली. आता या नगरच्या निवडणुकीसाठी प्रचारक म्हणून रोहितदादा पवार असतील, अमोल कोल्हे असतील, शरद पवार असतील, जयंत पाटील असतील किंवा इतर मातब्बर नेते असतील, हे सगळे नेते आपली ताकद पणाला लावणार आहेत. पण अशा वेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराचा फॉर्म भरण्यासाठी राहुल गांधी येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आता शरद पवार स्वतः इतके मोठे मातब्बर नेते असल्यानंतरही लंकेचा फॉर्म भरण्यासाठी इथे शक्ती प्रदर्शन करण्यासाठी राहुल गांधीचीच गरज का भासावी असा प्रश्न काही लोकांच्या मनात निर्माण होतोय. याच अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही बघतायत Maharashtra Bhumi. आपल्याला एकंदरीत हे समीकरण समजून घेण्यासाठी काही मुद्द्यांचा विचार करावा लागेल. त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे राहुल गांधी यांच्या भूमिकेचा पडणारा प्रभाव. राहुल गांधी यांचे आपण गेल्या वर्षभरातील जर भाषण, वक्तव्य पाहिली तर ती भारतीय जनता पक्षाला निरुत्तर करणारी ठरतायत असं बोललं जाते. अभ्यासूपणा, भावनिकपणा, व्यावहारिकपणा या सगळ्यांचं समीकरण जुळवून येत ते आपली भूमिका ज्या पद्धतीने पटवून देत आहेत त्यामुळे ते अतिशय सक्षम बनले आहेत अशीही चर्चा आहे. म्हणजेच जिथे प्रत्यक्ष भाजपाचा उमेदवार असेल त्या भाजपाच्या उमेदवाराविरुद्ध लढणाऱ्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बळ देण्यासाठी, त्या भाजपाच्या उमेदवाराविरुद्ध अचूक भूमिका मांडण्यासाठी आणि राजकीय समीकरणांची गणितं जुळवण्यासाठी राहुल गांधी हे सकारात्मक वातावरणाची निर्मिती करू शकतात असं बोलल्या जाते. त्यातली दुसरी गोष्ट म्हणजे जे नगरच्या आसपासचे लोकसभा मतदारसंघ आहेत तिथेही मोठ्या प्रमाणात त्यांचा प्रभाव पडू शकतो. म्हणजे यामध्ये शिरूरचं उदाहरण आपल्याला घेता येईल, त्यानंतर माढाचे उदाहरण आपल्याला घेता येईल, अर्थातच बारामतीचंही उदाहरण आपल्याला घेता येईल. त्यामुळे निश्चितच राहुल गांधी यांनी नगरमध्ये शक्ती प्रदर्शन केलं तर त्याचा थेट फायदा आजूबाजूच्या लोकसभा मतदारसंघावरही पडू शकतो. विशेष म्हणजे आता आजूबाजूच्या मतदारसंघाचा आपण विचार केला तर इथे काँग्रेसचा उमेदवार आपल्याला दिसत नाही, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचेच उमेदवार दिसून येतात. पण राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येणं आजच्या घडीला तरी काँग्रेसची सगळ्यात मोठी गरज आहे आणि निवडून येण्यासाठी जो माणूस चर्चेत आहे, जो भूमिका मांडतोय, ज्याची भूमिका लोकांना पटते, त्याच माणसाने आपल्याकडे येऊन पाठबळ दिलं तर त्याचा फायदा अर्थातच उमेदवाराला होऊ शकतो. यानंतरचा तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राहुल गांधींची वाढती प्रसिद्धी. म्हणजे 5-6 वर्ष अगोदरचा आपण जर विचार केला तर राहुल गांधी यांच्याबद्दल पप्पू हे जे नेरेटिव्ह सेट केलं होतं ते आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं दिसतंय. म्हणजेच सत्ता नाही, संपत्ती नाही, कोणता अधिकारही नाही, तरीही केवळ प्रेम, सहानुभूती आणि जनतेत मिसळण्यासाठी वृत्ती यामुळे त्यांचा जो चाहता वर्ग आहे तो कित्येक पटीने वाढलेला आहे असं दिसून येतंय. म्हणजे इंस्टाग्राम रीलचा जर आपण विचार केला तर देशाच्या राजकारणात काँग्रेसचे व्हिडिओ इन्स्टावर क्रमांक 1 वर व्हायरल होताना दिसतायत अशी चर्चा आहे. म्हणजेच जी त्यांची वाढती लोकप्रियता आहे तिचा फायदा करून घेण्यासाठी शरद पवारांची ही खेळी असू शकते. अर्थातच खेळ महाविकास आघाडीसाठीच आहे, कारण उमेदवार जरी राष्ट्रवादीचा असता तरी त्याचा फायदा एकूण महाविकास आघाडीलाच होणार आहे. त्यामुळे जर वरील सर्व मुद्द्यांचा आपण अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की राहुल गांधी यांनी जर सभा घेतली तर विजयाची शक्यता अधिकाधिक वाढू शकते. मतदारांचा कल काँग्रेसकडे किंवा एकंदरीत महाविकास आघाडीकडे वळवण्यामध्ये यश येऊ शकतं अशी धारणा लोकांच्या मनातही आहे असं बोलल्या जाते. आता एकंदरीत खरंच राहुल गांधी यांचा प्रभाव या मतदारसंघांवर पडेल का, याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.